भावांनो, तुम्हाला डिपॉझिट करायचं आहे X M मध्ये, तर तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चेक करा, आपलं होम पेज असं राहतंय. होम पेजमध्ये आल्याच्या नंतर आपण इथं जायचं आपल्या याच्यावरती अकाउंटवरती, इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला डिपॉझिट करायचं आहे, बरोबर. तर डिपॉझिटला क्लिक करा. डिपॉझिटला क्लिक केल्याच्या नंतर रिटर्न इथे एक पहिला ऑप्शन येतं डिपॉझिट, त्याला क्लिक करा. डिपॉझिटला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला बँकमधून फोनपे किंवा यू पी I किंवा गुगल पे असे ना डिपॉझिट करायचं आहे. तर तिथं तुम्हाला खूप U P I I D दिसतात, बरोबर. तर तुम्ही कोणती एक सिलेक्ट करा, पहिली, दुसरी. ओके, सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं पहिल्यांदा यू पी I येतं, त्यानंतर खाली येतं अमाऊंट, आपल्या इंडियन रुपीजमध्ये किती अमाऊंट टाकायची, तर आपण इथं जवळपास दहा हजार टाकूया. ओके, दहा हजार रुपये किती यू एस डी टी होतात, एकशे अकरा पॉईंट चौसष्ट यू एस डॉलर होतात ते डॉलरमध्ये. आणि त्याच्यानंतर मिनिमम डिपॉझिट बघा इथं तीन हजार आहे आणि मॅक्झिमम एक लाखापर्यंत आहे. तुम्हाला आपल्या व्ही I P ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर जवळपास पन्नास डॉलर डिपॉझिट करावं लागतात, म्हणजे पाच हजारच्या वरती. ओके, पंचावन्न डॉलर. आणि इथं ॲक्सेप्ट करा, I agree आणि डिपॉझिटला क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथं Confirmation मागतं, याच आय डीमध्ये जात आहेत म्हणून कन्फर्म करा. कन्फर्म झाल्याच्या नंतर ते तुम्हाला वेब ब्राउझरला नेतं, तुमच्या क्रोम किंवा अदर जे ब्राउझर असेल त्याला. ओके, इथं वेट करायचं आपण. वेट केल्याच्या नंतर एक प्रोसेस होते. ओके, त्यानंतर आपल्याला एक क्यू आर कोड आणि U P I D ते. आता हा क्यू आर कोड आपण दोन हजारापर्यंत आपण पे करू शकतो आपल्या मोबाईलवरून स्क्रीनशॉट घेऊन. समजा ऑर्डर येणं केलं तर तुम्ही यामध्ये किती अमाऊंट टाकू शकतात. त्या खालीच इथं चेक करा, त्या खालीच इथं U P I I D दिली. कधी कधी तुम्हाला इथं वरच्या साईडला पण देतं U P I I D, बरोबर. तर तुम्हाला काय करायचं, इथं कॉपी जे बटन दिसत आहे त्यावर क्लिक करून याला कॉपी करायचं. Okay, done. Copy केल्याच्या नंतर आपण जिथं फोनपे मध्ये मोबाईल नंबरला पे करतो आपण. ओके, आपण मोबाईलमध्ये फोनपे मध्ये जाऊया. मध्ये आपण गेल्याच्या नंतर इथं टू मोबाईल असतं, बरोबर. मोबाईलच्या नंबरला तिथं जाऊन आपल्याला ही पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्याच्या नंतर बघा अशी एक नवीन I D येते, व्हेरीफाय करण्यासाठी सांगतं, व्हेरीफाय करायचं, निकनेम ऑप्शनल राहतं, काही गरज नाहीये. त्यानंतर आपल्याला इथं कंटिन्यू करून इथं यांना पेमेंट करायचे. पेमेंट केलं, यांना पेमेंट केली तर इथं U P I U T R number दिसतो बघा, बरोबर का. हे U T R number copy करायचा असतो आपल्याला. ओके, इथं असून कॉपी करायचं. कॉपी केल्याच्या नंतर रिटर्न, कॉपी केल्याच्या नंतर रिटर्न आपल्याला इथं यू टी आर नंबर टाकावा लागतो. सर्वात इम्पॉर्टंट आहे तो यू टी आर नंबर. हे सबमिट केला तरच आपल्याला लवकरात लवकर आपले पेमेंट होते, नाहीतर आपली पेमेंट फेल होते. इथं सबमिट करा, एक दोन मिनिटांमध्ये तुम्हाला पेमेंट येऊन जाईल तुमच्या याच्यामध्ये. ओके, आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, पैसे अडकले, आपले अंडर अकाउंट असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. खाली माझा व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर दिला आहे. धन्यवाद.